मराठी स्वागत आहे सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी गावात अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्यानंतर बदनामीच्या भीतीने तिने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे या प्रकरणात आतापर्यंत चौघा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे या अटकेनंतर संपूर्ण करगणी गावात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे पीडितेला अत्याचार केल्यानंतर व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली ज्यामुळे ती मानसिक तणावाखाली गेली अखेर तिने टोकाचं पाऊल उचललं या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ आणि पीडितेला न्याय मिळावा आणि त्यासाठी तिच्या नातेवाईकांसोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आर पी आयच्या वतीनं सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात आलंय या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एकत्रित संतप्त जनसमुदायाची गर्दी झाली होती आंदोलकांनी आवाज बुलंद करत पीडितेला न्याय मिळावा अशी मागणी केली करगणे तालुका आठवणी जिल्हा सगळे या ठिकाणी सायले नावाच्या विद्यार्थीनं पाठी पाच वाजता गळपास घेऊन आत्महत्या केली त्या संदर्भामध्ये त्यांचं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे त्यांचे सगळी आई वडील सुता भाव या ठिकाणी सगळी करगणीचे ग्रामस्थ आम्ही रिपोर्टिक पॉर्ट मीडियाच्या वतीनं त्या कुटुंबाला भेट देऊन आठवले साहेबांनी सुद्धा त्या कुटुंबाशी संवाद साधलेला जा आहे त्यांना आपण पाठिंबा देऊन त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी आर पी आयची सगळी जिल्हा टीम त्यांच्या पाठीमागे उभा आहे आणि त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आमचे जिल्ह्यातले सगळे आमचे अशोक कांबळे साहेब शोध भाज्या पोपट कांबळे अरविंद कांबळे नवनीत कांबळे आणि सर्व जिल्ह्याचे टीम आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलं आहे ती घटना अशी घडलेली आहे की सायले हीचा मृत्यू गळपास घेऊन झालेला आहे या करघणी गावामध्ये किंवा रा तालुक्यामध्ये अतिशय दोन असं कृत्य झालेलं आहे राज्याला काळीबा फसणारी घटना घडलेली आहे त्या मुलीला चॅटिंग करून किंवा त्या मुलीचं ब्लॅकमेल करून त्या मुलीला विवस्त्र करून आवृत्ती जेव्हा बलात्कार केला बलात्कार करून त्याच्यावर ब्लॅकमेलिंग केलं ब्लॅकमेल करून त्याला एकदाच नाही त्याला असे अठ्ठावीस वेळा तिच्यावर बलात्कार झालेले आहेत आणि ती मुलगी अल्पवी नाही मुलगी सोळा वर्षीची आहे मुलगी आई वडिलाला सांगू शकली नाही भीतीपुती जर का तुम्ही आम्हाला जर काही केलं किंवा तुला कोणा सांगितलं तर हे फोटो आमच्याकडे आहे अशा वेळ आठाच वेळा तिच्यावर बलात्कार झालेले आणि चौघच आहे नाहीत असं राजू गेंड आहे गायकवाड आहे रोहित खरात आहे किंवा अन्न ते ही चौघच आरोपी नाहीत अनेक आरोपी आहेत परंतु या आरोपींना पकडलेला आहे पण तिथल्या प्रशासनाने आटपाडी तालुक्यातलं बैरसाहेब असू द्या किंवा डीवाय पी असू द्या किंवा या लोकांनी तात्पर्याने लोका ही लोक ज्या ज्या वेळेला पाठे पाच वाजता ज्या वेळेला तिथं आत्महत्या केली तिने गळपास घेऊन पाहत घेतला त्यावेळेला ही सगळं कुटुंब भयभीत झालं आणि आमचा गाव हा अतिशय ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये यंत्रणा लेट म्हटली ले। ही सगळी चार रात्री पाठत झाल्यापासून तिथं पोलीस स्टेशनला गेले गुन्हा दाखल करून सांगितलं कारण मुलं सगळ्यांना माहीत होती गुन्हा प्रशासन अजिबात गुन्हा दाखल करून घेतला नाही लैंगिक अत्याचार केले मानसिक त्रास दिला शारीरिक त्रास दिला तिच्यावर बलात्कार झाले इतके चार पाच गुन्हे होऊन सुद्धा माणसाने ते गुन्हे दाखल केले नाही चोवीस अठ्ठेचाळीस तासानंतर अनेक दबाव फुटले त्यानंतर सगळ्या पक्षाचा गुन्हा बलात्काराचा दा गुन्हा दाखल झाला दा अपहरणाचा दा गुन्हा दाखल झाला दा हे चार गुन्हे दाखल दा झाल्यानंतर प्रशासन आज ही तालुक्यामध्ये वातावरण भीतीचं वातावरण गुन्हे दाखल झाले आरोपींना जर त्यांनी अटक केली नाही पोलिसांना पोलिसांचा दुर्दैव असा आहे या देशाचे या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत या ठिकाणी इतकी मोठ्या घटना घडून या ठिकाणी साधा एस पी आणि कलेक्टर ह्या ठिकाणी येऊ शकत नाहीत म्हणजे आमची मुलगी काय काय पाचशे साल आले का की या रावायचं नाही का राज्याचे आम्ही माणसं आहोत का मग तुम्ही जर इतकी मोठी घटना घडून जर त्या ठिकाणी येत नसाल तुम्हाला जर वाटत नसेल ही काही अन्यान्य साधी गोष्ट आहे तर त्या या पोलीस प्रशासनाचा आणि या राज्याचा मी जाहीर निषेध करतो आणि आपल्याद्वारे निवेद कळवतो की या जिल्हाधिकाऱ्याने खरगणे गावामध्ये येऊन भेट दिली पाहिजे एस पीने भेट झाली पाहिजे ही घटना घडून सुद्धा आठ दहा दिवस झालेले आहेत तरी सुद्धा आज सुद्धा वातावरण संग आहे आज आमच्या मुली शाळेत गेलेल्या नाहीत आज शाळा बंद व्हायची ओस होण्याची वेळ आलेली आहे परवा त्या ठिकाणी सगळ्या हायस्कूलनं गावकऱ्यांनी मिळून रास्ता रोको केला रास्ता रोको केला तरी सुद्धा तेवढ्या पुरतं पुढील दिवस पोलिसांनी हाणून पाडायचा प्रयत्न केला पोलीस आम्हाला एक कळत नाही आमची इतकी मुलगी इतके गुन्हे दाखल झाले पण पोलीस प्रशासन त्याला का त्यांना त्यांच्यावर त्यांच्या बाजूने उठतय का आमच्या बाजूने उठत नाही काय कारण आहे हे आम्हाला स्पष्टपणे तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासन आमची विनंती आहे की शासनाला विनंती आहे आम्हाला कळू द्या आमच्या मुली जर मुली जर असलेले जर जर बलात्कार केला असेल मुलगी आमची योजना करून मारली असेल तर तो आम्हाला बी करू भी भी थी ता, थी ता ना मग आम्ही दोषी आहे का जे आरोपी ज्यांना आरोपी केले ते चांगले मग आम्ही दोषी असले तर आमच्यावर गुन्हे दाखल करा आणि जे दोषी नसले त्यांना मोकट करा हे आमच्या लक्षात येऊ द्या की काय मारगड चाललेलं आहे त्या ठिकाणी दिल्लीमध्ये बलात्कार झाला दिल्लीमध्ये झाला मुंबईमध्ये झाला बदलापूरला झाला पुण्याला झाला सगळ्या राज्यानं सगळ्या विरोधी पक्ष असू द्या सत्ताधारी पक्ष असू द्या लाखोचं मृत्ये निघाले लाखोचं सगळं मंत्रालय बंद पाडलं आज घटनाकडून पाच सहा दिवस झालं पण आज सुद्धा विधिमंडळ चालू आहे आज विधिमंडळ एखाद्या प्रश्न विचारलाय काल स्वतः स्वतः बाबरने विचारला पण जसा विचारायला पाहिजे होता जसा हंगामा व्हायला पाहिजे होता तसं कामकाज बंद पाडायला पाहिजे होतं तसा कुठलीच प्रक्रिया झाली नाही विरोधक भी तसे आणि सत्ताधारी तसे त्यामुळं आमची एकच विनंती आपल्या माध्यमातून आता आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार आहे कलेक्टर साहेबांना विनंती करतोय आम्ही की कलेक्टर साहेब आम्हाला न्याय पाहिजे शाहिलेला न्याय द्यायचा असेल तर तुम्ही स्वतः एस पी साहेब त्या ठिकाणी येऊन भेट द्यावा एवढीच आमची विनंती आहे